चाललोय शेतावर, शेतावर चाललोय मी आणि माझी आई. हे बघा, नैवेद्य दाखवायला. आणि ही पायवाट, हा आमची नल इथं आहे ना, ही जागा ना, इथं आम्ही कुठे, ही जागा ना, इथं आम्ही आंघोळ करायला यायचो लहान होतो तेव्हा. आता नाही जागा. आई, लोकांना सांगून राहिलोय. मग आता हे आमची शेणकई हा हीच ना? हा, ही दोन्ही, ही आणि ही. आता हे शेण आता सुकवायचं, जमा करायचं इथं आणि नंतर ते शेतावर न्यायचं आणि दाट पेटवायची आणि मग दाट पेटून झाली की नांगरायचं, नांगरून झालं की भात पेरायचं.
दोन्ही वाटाने जाते.
हे बघा, हे आमचे शेजारचे बाबा आता भात भरतात.
मोठी वाल केली जातात.
पार्टीची जागा आमची किती चांगली झालेली आहे. आम्ही इथं पार्टी करायला येतो आणि आता तर एकदम प्रॉपर शेड बीड केलेलं आहे आणि कोबा पण टाकलेला आहे. म्हणजे आता काही टेन्शन नाही, कारण की पहिले कशी झोपडी टाईप केलेलं मस्त कौलाचं होतं. आता पत्रा वित्रा टाकून एकदम प्रॉपर. हे माझ्या दादा मामाचं शेत. आम्ही इथं पार्टी करायला येतो. आमच्या पार्टी असतात तेव्हा सगळे आम्ही मित्र भेटतो, तेव्हा आम्ही इथं पार्टी करतो. आणि इथं पाण्याची पण सोय आहे, तुम्ही बघू शकता. पाल नाही, काहीतरी पेरलं, काय माठ आहे ना हे?
मुंग.
मुंग, हे मुंग पेरलेलं आहे त्यांनी. आणि ही त्यांची सोलर आहे बोरिंगसाठी, ती बोरिंग आणि हे त्याच्यासाठी सोलर. आणि हे केलेलं आहे मुंग, हे पण मुंगच आहे ना? हे सगळं शेतात गेलेलं आहे त्यांनी मुंग. आणि तिकडे आतमध्ये ते भाजीपाला करतात. आणि आतमध्ये अजून एक तलाव आहे, त्यांनी तलाव खोदलाय, त्यात मासे आहेत, मासे.
हे बेज, याला बोलतात बेज. एक वाट ठेवतात, बाकी सगळं पॅक करून ठेवतात, कारण की गाई ढोरं त्रास नको द्यायला म्हणून ते. आणि हे आमच्या शेताच्या बाजूचं एक तल. तर आता कमलाच्या कली तर आलेल्या आहेत, काही दिवसात कमल पण येईल.
सकाळी फुला. सकाळी फुला.
सकाळी फुलं होतात आता.
मी आता तिथून ठेव हा,
हां, कुठं चाललीस?
तिथे ठेवून येतात.
हां.
मग इथे जाऊ बरं.
चालेल. ही कमलाच्या कली आहेत तिथं आणि ते सकाळी फुलतात. तर आता सकाळी आपण कधी येऊ परत तेव्हा आपण बघू.
बघू.
हम्म. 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 आता आई तिथून नैवेद्य दाखवून येईल. आई बोलली मला की तू इथंच उभा थांब आणि मी आता इथेच उभा थांबणार, कारण की तिकडं अडचण जास्त आहे. आता आई तिथं पोचलेली आहे आणि आई आधी एक कोणतरी तिथं नैवेद्य दाखवून गेलं आहे. आता आई पण तिथं एक नैवेद्य दाखवणार आहे आणि तुम्हाला तलाव दाखवतो. हे आहे तलाव, आमच्या शेताच्या बाजूचं तलाव. आणि ह्याच्यात तुम्ही पाहू शकता कमलाच्या कली आलेल्या आहेत. त्या आता सकाळी फुलतील आणि सुंदर सुंदर कमल दिसतील. तर तुम्हाला बघायचं आहे तर या. आईचं नैवेद्य दाखवून झालं आहे आणि आई आता परत येते आणि इथून आम्ही वरती वरच्या साईडला जाणार. हा रोड इथून लेफ्ट लेने का, सरळ जाने का. तो आया ऊपर की बाजू. हां, च्या शेताच्या वरच्या बाजूला मालाच्या इकडं. आणि इथं एक दाखवायचं आहे नैवेद्य. आता इथं दाखवून एक विहिरीजवळ एक दाखवायचं, अजून एक ठिकाणी दाखवायचं, ते जागा आपल्याला आई दाखवेल. इथून आत जायचं आहे का? काय माहिती.
ते झिंगाशी उभं केलं ना.
हा.
तर आपण परत नाही पण असं होतं त्या बाजूने.
चल, मी लावतो, चल.
एक लांबी काठी आणली.
कसं आहे, आता ही वाट कोणतरी उघडून गेला, तर मी इथं असं उभं करणार हे झिंगाळ.
झाला रस्ता बंद. आता कसं गाय बैल येणार नाहीत. आणि तुम्ही बघू शकता ही वाट, ह्या वाटेतून मी आलोय आमच्या मालामध्ये. आणि हा कुठली हे इथून ट्रॅक्टर गेलेला आहे म्हणून त्या गवत झोपलेलं आहे.
कोणी एक वेळ उघडून टाका.
दे चल.
घोडे शोधायचं म्हणतात, माणसं शोधायचं तर.
आत्ता आईने मला एक ही काठी दिलेली आहे लांब लचक. तुम्ही बघू शकता केवढी लांब आहे, माझ्या एवढी.
बोकडं भरा.
हम्म?
दोन बाजूला भरून ठेवा, आतल्या बाजूला.
हो, 100%.
निघाले इकडे पण निघाले तिकडे पण
हा, मला मोठं काम दिलं आईने की वाट लावायची. तर कशी वाट लावायची हा मोठा प्रॉब्लेम आहे. पण तुम्हाला दाखवू नाही शकत कारण की माझ्याकडे कॅमेरामॅन नाही. होय, आईच्या गावात. होय, तेच करताय. बसली आणि अभी निकलेगा नाही. आता माझं काम तर झालेलं आहे, वाट मी लावलेली आहे. आता मी इथून तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे मी वाट लावलेली आहे. आता ते निघू नाही शकत, तर डोक्याने काढलं तर निघेल. आता इथून झालंय माझं काम. आता मी चाललो दुसऱ्या जागेवर जिथं आई नैवेद्य दाखवणार. तुम्ही बघू शकता रस्ता, ट्रॅक्टर गेला इथून, त्यामुळे कसं आहे वाट झालेली आहे चालायला. आणि ह्या लांबा आंब्याचं झाड, पण ह्याला आंबे येत नाही. थोडं खत पाणी कमी पडतं, पाणी नाही भेटत आहे ना, पाण्याची सोय नाही इथे, त्यामुळे इथे पाणी भेटत नाही आंब्यांना आणि त्यामुळे आंबे काय येत नाही. ही पेंड्याची मळणी, भात जोडून झालेला आहे आणि भात घरी नेलेला आहे. तर पेंडे नीट राहायला पाहिजेत म्हणून ते एक मळणी करून ठेवलेली आहे पेंड्याची इथं, आणि नंतर घेऊन जाऊ. हा होय. आणि
खाली देव मग विहिरीवर जाऊ.
हा विहिरीवर कधी जायचं?
तिकडून जाता.
मग वलावर कुठल्या थांबू?
इकडे ते थांबा, मी त्या वळीवर देऊ.
हा तर आई आहे ना, तर इकडं या वलावर चालले देवाला पान द्यायला, म्हणजे त्यात नैवेद्य असतं.
देवाला पाणी द्यायला.
थोडक्यात एक नारळ आणि करंडा फणी, सुपारी, बदाम, खारीक, अजून भात आणि दूध ते. आणि आईने शेतामध्ये मटकी केलेली आहे. आता ही थोडा, आता ही आता पेरलेली आहे जस्ट जेव्हा भात कापणी झाली तेव्हा, कारण की ते भात कापल्यानंतर जेव्हा भार घेतो आणि नेतो माचावर तेव्हा ते पायाने खाली दबते आणि पाणी कमी असतं त्यामुळे ती रुजते. आता ती मटकी होते तयार झाली की परत भेटू आपण इथेच. कशी होते मटकी ते बघायला. इथं जाणार आहे इथं. आणि तुम्ही बघू शकता हा निसर्गाचा सौंदर्य रूप. आणि इकडं कोण आहे? इकडे बघा तर सूर्य आहे, सूर्य कसा चमकतय, डोळे दिपवतायत की. आणि आई तिच्या डेस्टिनेशनवर पोचताना तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि आई इथे जाऊन एक ते नैवेद्य दाखवायचं आहे ते दाखवणार आणि परत येणार. आणि आम्ही ह्या दिशेने वाटचाल करताना परत जाणार आमच्या बेजाच्या इकडे. हा बघा, यो बघाला हा उडतोय बघ. हा मटकी खायला आला, मटकी गेला. आ कुठे गेला नाही दिसत, जाऊन दे. तर तिकडून आई दाखवून आलेली आहे. आता आम्ही जाऊ तिकडं. वाल पण केलंय काय?
मग वाल पण टाकलाय.
हो, आईने मूंग केलंय, वाल केलंय, मटकी केले, काय काय केलंय.
रस्ता होता खाली
जाऊच.
लावलाय ना.
हा कुठं आहे
केला तर
आता? एक इकडं कुठं दाखवायचं आधी
तिकडे विहिरीवर.
आणि दुसरं
या इथं.
चल. हा उघडू रस्ता उघडल काय?
इकडे नको, आपली जाऊ तिकडे.
नको हा परत ते टाप होईल. तिकडून चार पावलं जास्त चालून जाऊ, टेन्शन नाही. इकडं पण केलंय काय? इकडं पण केलंय,
हे चवली टाकलेली.
चवली पण काय.
हेलिकॉप्टर.
का बाबा समजायला सुखी ठेव. नाही.
हा ना.
शेताची राखण कर.
दे पेटू काय?
पेटवतो.
दे. वाट बघू शकता, कारण की पावसामुळे फुल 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 गवत माजलं होतं. ते गवत झोपवलेलं आहे, कारण की आई एकदा दोनदा इकडून गेलेली आहे, त्यामुळे आईने काठीने ते गवत झोपवलेलं आहे. अशा प्रकारे थांबा दाखवतो. असं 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 झोपवणार, पाय ठेवणार असा आणि जाणार.
सोड. आणि लागला बघ, काटा घुसला होता. आणि हे घ्यावं असं काटे साईडला घ्यायचं हो. आणि मग पुढे जायचं सावकाश सावकाश. सोड. तुम्ही बघू शकता, हे माझ्या शर्टाला काय लागलेलं आहे. ह्याला बोलतात चिकन खरं. आता हे पहिलं आहे ना, लहानपणी बांबूचं झाड असायचं ना, त्याची फटोकरी करायचे, म्हणजे बंदूक. त्याच्यामध्ये हे टाकून असे मारायचे. खूप भारी होतं ते लहानपणीचे दिवस. तसे दिवस पण चांगले आहेत लहानपणीचे दिवस. तर काय सांगायला सांगू, एवढे सुंदर होते की काय सांगू तुम्हाला. असं होतं की काय सांगू तुम्हाला. आणि रस्ता तसाच असल्यामुळे इकडं कोणी येत नाही. हे बघ, इकडून चला आहे. इथं विहीर आहे समोर. थांब.
टाकीने घेणार म्हणजे हे पण आपल्याला येऊन जावं.
थांब थांब.
तिथे पुढे जाऊन ठेवायचं.
इथंच विहीर आहे बघ, इथंच दाखव. ही बघा आमची विहीर, खूप जुनी आहे.
मला इकडे.
त्यामुळं तुला कुठं जायचं?
इथे पुढे जाणार तर पुढे नाही जाऊन पोचतो.
नाही जात. तू नीट जा.
ठेवीन आता इथंच तसंच जायानो मग तुमचं तिथं काही पोचवत नाही. तुम्ही आता इथंच बांधतो. तिला पुढे ठेवायला येऊन इथंच या आता.
जंगलात पोखरा अलीकडे ठेवलाय. तुला काय मला जायला लागला आहे. इथनं घ्या, तुमच्या पाया पडतो.
बॉटर मारशील.
नाही म्हणणार. बाबा.
मासे बघा मासे मित्रांनो, विहिरीतले छोटे छोटे मासे.
किती छोटे मासे. अरे मला ना तुम्हाला आता लांबूनच पान ठेवलंय, सांभाळून घ्या. मला गवतात मग तुला जागा नाही लावायला. बरं, म्हणून तुला सोबत आणलं ते गवतात. कोण येत नाही काय. कोसायला बांधाय टाकत द्या. येऊन दे एकदा बांधकाम.
चला आता बाबा.
शपथ. सगळीकडचं झालं ना, सगळीकडचं नैवेद्य दाखवून झालेलं आहे, पान फुल देऊन झालेलं आहे. आता आम्ही जाणार आहोत घरी. घरी जाऊन अरे आपण हे दाखवतो कशाला का दाखवतो काय हे?
देवीनं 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 मानपान, देवीनं मानपान होतो.
वाक्य वाक्य हा देवींचा मानपान असतो.
मग इकडे बसतो जरा मस्त किचन खाऊन झालं म्हणून तुला सोबत आणणार. हे इथनं घर गेलं, इथनं इथनं आम्ही लावायचं इथनं.
करू बंदोबस्त.
इथे काय ते
हे आमच्या पाला तोडलेला आहे आणि पाला तोडून झाला. इथून नाही आहे, तिथून कसा येईल तो बैल?
हो, हे पाय लागलाय.
हा काय
हो. इथूनच गेला ना मग. कुठून आला?
तिथून आला सर. एवढी कशी उडी मारत इकडं?
उडी मारला त्यांनी इकडे.
लावणार काय तिथं आता?
ते माणसं यायला पण माणसं पण होतं इथून येत.
नाही
मासू उद्या लावले, उद्या मी आणणार.
लाव.
एक निघले त्याची
टाक.
त्यांच्या तिकडे घोडं होता ना. इकडे थांबले जायचं.
इफेक्ट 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 असा लाव इफेक्ट.
माणूस आहे पाठीमागे त्याच्या. कसं खुर्ची हो. किचन खाल्लं मासू असं.
टाकला तर काय?
आता आम्ही येतो. काठी घे. आता मान पण देऊन झालेला आहे आणि आता आम्ही जातो आमच्या घरी, आमच्या घरला, आमच्या घरानू आम्ही जातोय. आणि हे खांद्यावर आहे ना, हे वासराचा पाला, हे छोटं वासरू आहे घरी, त्याला खाण्यासाठी छानसा कवळा पाला. पाला कसला आहे हा? हा, शेव बाबळीचा पाला. फायनली चांगल्या रस्त्यावर, म्हणजे साईडची अडचणीतून बाहेर आलो. इथून आम्ही आता दुसऱ्या रस्त्याने घरी जाणार.